नमस्कार, मी हर्षला महाजॉब कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. इंडिया मार्ट अंतर्गत मित्रांनो ही जॉब वॅकन्सी निघालेली आहे. Work from home job vacancy असणार आहे. टेली असोसिएट या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, प्रेफर्स वुमेन कॅन्डिडेट, या ठिकाणी वुमेन कॅन्डिडेटला प्राधान्य दिले जाणार आहे, परंतु मेल आणि फिमेल दोघंही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. वुमेन कॅन्डिडेटला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. आतापर्यंत तुम्ही अप्लाय करता त्यावेळेस तुम्ही जागांच्या संख्येचा जर विचार केला तर 30, 20, 10, 50 इतक्या जागा तुम्हाला बघायला मिळतील. पण या ठिकाणी ह्या ज्या जागा निघालेल्या आहेत त्या 5000 वॅकन्सीज आहेत मित्रांनो. जास्त जागा आहेत तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. 0 to 5 years experience सांगितलेला आहे, त्यामुळे फ्रेशर लोक सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. Work from home job vacancy आहे मित्रांनो ही. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला काम काय करायचं आहे, तर ही जी पोस्ट आहे ती टेली असोसिएटची पोस्ट आहे, पण एकंदरीतच तुम्हाला हे जे काम करायचं आहे डेटा एंट्रीचंच वर्क असणार आहे. या ठिकाणी इंडिया मार्टचे जे पण क्लायंट आहेत त्यांना डिटेल्स त्यांचे जे आहेत ते व्हेरीफाय करायचे आहेत, प्रोफाईल्स आहेत त्यांचे ते व्हेरीफाय करायचे आहेत आणि त्या प्रोफाईलला टाइम टू टाइम तुम्हाला अपडेट करायचे आहेत. त्याचबरोबर जे पण इंडिया मार्टचे क्लायंट आहेत त्यांना जे पण काही डाऊट आहेत, त्यांचे क्वेश्चन आहेत ते तुम्हाला क्लिअर करायचे आहेत, त्यांचे डाऊट सॉल्व्ह करायचे आहेत. त्यासोबतच तुम्हाला या ठिकाणी दुसरेही काम असणार आहे, कॉलिंगचंच काम असणार आहे हे. अजून 3 ते 4 तुम्हाला काम या ठिकाणी करावे लागणार आहेत. त्याचबरोबर achieve the daily, weekly, monthly business target, तुमचे जे पण टार्गेट आहेत डेलीचे, वीकलीचे, ते तुम्हाला या ठिकाणी कंप्लीट करावे लागणार आहेत. वर्क तुम्ही बघू शकता, 3 ते 4 तास तुम्हाला काम करावे लागणार आहे. कोणकोणत्या गोष्टी या ठिकाणी आवश्यक असणार आहेत, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मंडे टू सॅटर्डे या ठिकाणी वर्क असणार आहे. 9 ते 7 टायमिंग दिलेला आहे, पण मिनिमम तुम्हाला 3 ते 4 तास या ठिकाणी काम हे करावं लागणार आहे. त्यासोबतच तुम्ही ज्या ठिकाणी काम करताय, म्हणजे तुम्ही हे वर्क फ्रॉम होम जॉब आहे, तर घरातील एन्व्हायरमेंट तुमचं चांगलं असणं गरजेचं असणार आहे. प्रायव्हेट एरिया तुम्हाला त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. वर्क टेबल आणि चेअर तुम्हाला त्या ठिकाणी असणे आवश्यक असणार आहे. मस्ट have computer, smartphone या ठिकाणी असणे आवश्यक असणार आहे, कारण कॉलिंगसाठी या ठिकाणी सिम सुद्धा तुम्हाला वेगळं घेणं गरजेचं असणार आहे. गुड इंटरनेट कनेक्टिव्हिटी असणे सुद्धा गरजेचं असणार आहे. जरी तुमच्याकडे कम्प्युटर नसेल तरी तुम्ही स्मार्टफोनमधून सुद्धा काम करू शकता, परंतु तुमच्याकडे इंटरनेट कनेक्शन चांगलं असणं गरजेचं असणार आहे.
तर या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला कोणतेही क्वालिफिकेशन असं स्पेसिफिक त्यांनी सांगितलेलं नाहीये, परंतु जर तुमचं 12वी झालं असेल तर या ठिकाणी तुम्हाला रिव्हर्ट बॅक येण्याचे जास्त चान्सेस आहेत. त्यांनी ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या तुमच्या CV मध्ये अपडेट केलेल्या असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, चांगला CV तयार करा आणि या ठिकाणी अप्लाय करा. त्याचबरोबर या ठिकाणी सॅलरी किती दिली जाणार आहे, तर या ठिकाणी 15 ते 20 हजार तुम्हाला सॅलरी मिळणार आहे मित्रांनो. तर आता तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीमध्ये अप्लाय करू शकता. कोणत्याही प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी चार्जेस पे करायचे नाही आहेत मित्रांनो, फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकणार आहेत.